याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर कोणताही वापरलेला नाही.
काही आर्टिफिशियल कलर नाही आहे.
बरोबर.
आणि खास करून आपल्याकडे लक्ष्मी आणायला.
अलिबाग बीच जवळ असलेली एक सुंदर गोष्ट मी तुम्हाला आता दाखवतोय, नक्कीच तुम्हाला ती आवडेल. Alibag beach तर तुम्ही पाहिलाच आहे. तर आपण बघितलं, आपण अलिबाग बीच जवळच आहोत. बघा, संपूर्ण फिरतो म्हणजे तुम्हाला समजेल. आणि अलिबाग बीचला लागूनच एक सुंदर हे ठिकाण जिथे आपणास जायचं आहे, oasis jewels. एक सुंदर ठिकाण, काहीतरी नवीन पाहायला मिळेल या आशेने चाललोय आणि तुम्हाला देखील नवीन पाहायला मिळेल. अलिबाग बीचकडं येणारा हा जो रस्ता आहे तो सरळ रस्ता बघा अलिबाग बीचकडे जातो आणि या अलिबाग बीचच्या जवळ असणारा हा oasis jewels. आता कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही पाहिला आहे, ॲड्रेस देखील माहिती आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचं इन्स्टा पेजचं लिंक देत आहे, तिथे तुम्ही नक्कीच फॉलो करा. आपण आता ओएसिस जे आपलं ज्वेल्स आहे ते जे शॉप आहे म्हणजे कला दालन म्हणावं लागेल, कारण ते कसं आहे की हाताने वगैरे बनवलेलं आहे. तर ते कसं आहे म्हणजे गेल्या गेल्या तिथे ग्राहकांचं मन प्रफुल्लित होतं असं वातावरण आहे. अगोदर ते वातावरण पाहू आणि नंतर मग आपण आतमध्ये जाऊन ज्या काही कलेच्या वस्तू आहेत म्हणजे जे काही दागिने वगैरे आहेत ना ते आपण पाहू. तर आपण संपूर्ण म्हणजे पाहिलं, तिथलं वातावरण पाहिलं, वातावरण अगदी सुंदर आहे, एकदम मन प्रफुल्लित होईल. तर आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे, परंतु कसं असतं की प्रत्येक संस्थेचे एक नियम असतात किंवा प्रत्येक ठिकाणचे नियम असतात. Please remove your shoes near the step, म्हणजे पायरीखाली आपले जे आपले चप्पल किंवा शूज आहेत ते काढून घेऊया. प्रत्येक गोष्टीचे नियम हे अवश्य पालन करणे फार गरजेचं असतं, कारण त्या तर आता आपण सर्वप्रथम देवांचे दर्शन केलेलं आहे आणि आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आपण जर बघितलं तर खूप सुंदर शॉप आहे. बघा, ह्या शॉपचं काहीतरी एक रहस्य असेल, ते रहस्य आपण इथल्या ओनरना विचारूया आणि थोड्या वेळात आपण एक्झिबिशन देखील करूया. सर्वप्रथम आपण दुकानाची माहिती विचारूया. नमस्कार, आपले नाव?
नमस्कार, रुपाली शेठ.
रुपाली शेख. आपल्या या शॉपला किती वर्ष, म्हणजे किती वर्षापासून आपण हे करतात
मी 2003पासून हे करते. माझ्या एक्सपर्टाईज जे आहे ते रिअल डायमंड ज्वेलरीमध्ये आहे. 18 कॅरेटमध्ये ते मी तयार करते आणि कस्टमाइज ज्वेलरी बनवते. आणि
आणि कोणत्या प्रकारचे दागिने बनवता आपण?
मी दोन प्रकारचे दागिने बनवते. एक रिअल सिल्वरमध्ये बनवते, दुसरं जर्मन सिल्वरमध्ये बनवते आणि तिसरं रिअल गोल्डमध्ये बनवते.
आणि आपले दागिने म्हणजे आता कसं आहे की बाहेर आपण पाहिलं तर सोन्याचे असतात, प्लॅटिनियमचे वगैरे असतात, तर त्या दागिन्यामध्ये आणि ह्या दागिन्यामध्ये काय फरक आहे म्हणजे?
हो. ह्याच्यात फरक असा आहे की जेव्हा आपण प्लॅटिनम किंवा गोल्डचे दागिने घ्यायला गेलो तर कॉस्टमध्येच खूप मोठा फरक आहे, पण ड्युरेबिलिटीमध्ये हे लाईफ लाँगसाठी असतात, कारण सिल्वर जे आहे ते आपल्या आयुष्यात कधी खराब होत नाही. आणि जे जर्मन सिल्वर मी वापरते त्यात कॉपर सिल्वर आणि कॉपर, झिंक आणि सिल्वर तिन्ही मेटल्स असतात. त्याच्यामध्ये माझ्या जे डिझाईन्स आहेत ते व्यवस्थित बसतात पण आणि ते दिसायला खूप रिच वाटतात आणि लाईफ लाँगसाठी त्यांची ड्युरेबिलिटी असते.
बरोबर. इथे कस्टमर म्हणजे ग्राहक कुठल्या प्रकारचा येतो, म्हणजे त्यांना कोणत्या प्रकारची क्वालिटी वगैरे हवी असते?
जनरली बाहेर माझं जे बोर्ड वाचून येतात त्यांना बरोबर माहिती असते की जेमस्टोन दागिने कसे असतात.
बरोबर.
मी Semiprecious stones वापरते माझ्या दागिन्यामध्ये. मग ते व्यवस्थित फिरलेले, सगळीकडे जाऊन आलेले असतात, ते लोक जगभर फिरून येतात. मग त्यांना माहिती असते की क्वालिटी काय असेल. मग ते स्वतःहून विचारतात की तुमच्याकडे स्टर्लिंग सिल्वरमध्ये आहे का दागिने, किंवा तुमची जी क्वालिटी आहे ती किती वर्ष टिकणारी आहे, मला हा प्रकारचा पाहिजे, हा स्टोन पाहिजे किंवा राशीचे खडे पाहिजे. ते ते मला बरोबर सांगतात आणि अकॉर्डिंगली मी त्यांना ते अवेलेबल करून देते आणि कुरिअर करते. इथून बाहेरगावी गावातून जे लोक येतात त्यांच्यासाठी मी कुरिअर करते.
तर म्हणजे आपले हे जे दागिने आहेत ते बाहेर भेटतात का? म्हणजे
बाहेर हे सगळे कस्टमाइज दागिने आहेत.
कस्टमर
म्हणजे जे तुम्हाला जे काही दिसायला येतील ते त्याच्यातले मेजॉरिटी ऑफ दागिने जे आहेत, जे ज्वेलरी आहे ती हँडमेडमधली आहे. आणि हो, आणि जे फॅक्टरीमध्ये तयार होतात, ज्यांचे 50 ते 100 एक पीसचे ऑर्डर असतात, तर त्यांच्यासोबत मी गळ्यातलं तयार करते, हातातलं तयार करते.
हँडमेडमधले आहे.
म्हणजे माझं मेन काम हँडक्राफ्टेड आहे.
आपण स्वतः कारागीर?
नाही, माझ्याकडे 3 कारीगर आहेत आणि ते माझ्यासाठी काम करतात. माझ्या ब्रँडचं नाव Oasis Jewels आहे आणि ही माझी दुकान 9 वर्षापासून आहे. आणि प्रॉपर म्हणजे आत्तापर्यंत तर customer satisfaction is the priority for us. तर खूप छान आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे आणि लोक खूप आवडीने येतात, परत परत येतात, विचारून येतात, गुगलवर रेटिंग्ज वगैरे बघून येतात.
तर आपले आता जे दागिने आहेत तर त्यांचं जे एक्झिबिशन आहे ते आम्हाला दाखवू शकता, म्हणजे आपण कोणकोणत्या प्रकारचे दागिने बनवतो वगैरे?
हो, जरूर जरूर जरूर.
तर आता आपण मॅडमना छान माहिती विचारली आणि मॅडमने खूप छान अशी माहिती दिली आणि उपयुक्त अशी माहिती दिली. तर आता आपल्या थोड्या वेळात एक्झिबिशन करायचं आहे. मॅडम आपणास दागिन्यांची जी माहिती आहे किंवा कोणकोणत्या प्रकारचे दागिने आहेत ते आपण आता पाहणारच आहोत.
सुरुवात करूया आधी फ्रेश वॉटर पर्ल्सनी. हे फ्रेश वॉटर पर्ल्स आपल्याकडे वेगवेगळे देशातून आपण प्रोक्युअर करतो आणि ते बंचेस येतात आणि त्याच्यामधून मी हे डिझाईन करून तयार करते.
बरोबर.
हे लाईफ लॉंगसाठी असतात आणि त्यांची थ्रेडिंग पण खूप छान असते. मधले ते धागे ते पण कधी तुटत वगैरे नाही आहे. आणि हे जे कलर्स आहेत ते सगळे नॅचरल कलर्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये जेमस्टोनचा वापर, काही आर्टिफिशियल कलर नाही आहे.
म्हणजे याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर कोणताही वापरलेला नाही. बरोबर.
आणि हे जे आहे ते आपले हिलिंगचे स्टोन्स आहेत, हिलिंगचे बीड्स आहेत, हे पण पूर्ण नॅचरल आहेत. आणि आपल्या अंगावर ह्यांचा असा प्रभाव होतो की ज्यांना मानसिक त्रास असेल किंवा अभ्यासमध्ये लक्ष राहत नाही, लागत नसेल त्यांच्यासाठी पण खूप छान आहे. आणि दृष्ट लागण्यासाठी पण लागली असेल त्याच्यासाठी पण खूप छान स्टोन्स आहेत आपल्याकडे, प्रोग्रेसिव्ह थिंकिंगसाठी आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये इथे एक पायरेट म्हणून स्टोन आहे. हा स्टोन पण आपल्याकडे लक्ष्मी आणायला, म्हणजे लक्ष्मीच्या कृपासाठी पायरेट स्टोन जो आपल्याला सगळे खूप चांगल्या रीते हेल्प करतो.
आता आपण आणखी आता हे हार वगैरे आहेत तर यांचं काय?
हां, हे जर्मन सिल्वरमध्ये बनवलेले हार आहेत. मागे ते टेम्पलमध्ये बँगल्स आहेत, कडे आहे. हे हँडमेडमध्ये मी जूटचं काम पण करते. मग जूटमध्ये बनवलेले मोत्यांचे दागिने आहेत हे. हे ब्रेसलेट आणि हे कानातले अशा प्रकारचे.
बरोबर.
आणि दुसरे हे जे चेन वर्क आहे ते पण जर्मन सिल्वरमध्ये. हे सगळे जूटमध्ये जे केलेले तयार ते पण चांगली क्वालिटीचे युनिक दागिने आहेत माझे. त्याच्यासोबत हे मी व्हरायटी ऑफ स्टोन्स पण माझ्याकडे असतात, जे खूप प्रकृतीमध्ये खूप छान छान भेटतात पण आपल्याला माहीत नसतात.
बरोबर.
ते पण तुम्ही घरी ठेवून चांगल्या रीते त्यांचा एक डिस्प्ले करू शकता पॉझिटिव्ह एनर्जीसाठी.
म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जीसाठी. बरोबर.
हा जसा क्रिस्टल आहे, हा रॉक क्रिस्टल आहे ज्याला स्फटिक म्हणतात.
हां.
हा खास आपल्या घरी जे काही निगेटिव्ह वाईब्स असतात त्याला काढायला सॉल्ट वॉटरमध्ये टाकून ह्याला ठेवू शकतो आपण.
सर बरोबर.
आणि बाकी ह्या साईडला हँडमेड दागिनेमध्ये नेकलेस आहे, तसे टेम्पलचे दागिने आहेत. हे जे काही डिझायनिंग आहे त्याच्यामध्ये जे काय पुढे जाऊन माळ वगैरे बनवायची असेल ते पण मी तयार करते.
आणि हे आपल्या पाठीमागे येते.
हे इथे जे टेम्पल ज्वेलरी आणि वरती वेगवेगळे प्रकारचे खडे आहेत, वेगवेगळे प्रकारचे ऑनिक्स आहे, ॲगेट आहे, चॅल्सिडनी आहे आणि ॲक्वामरीन आहे. हे ब्लॅक ऑनिक्समध्ये तयार केलेलं नेकलेस आहे, हे ॲगेटमध्ये नेकलेस आहे. असं वेगवेगळे प्रकारचे चॅल्सिडनी आहे. परत ते कुंदनमध्ये पण व्हरायटी आहे, अहमदाबादी कुंदन आहे आणि हे जे स्टोन्स आहेत ते बारीकवाले, ते पण खूप छान आणि लॉंग लास्टिंग आहे. एक स्टोन्स पण असं डिसलोकेट होऊन पडणारा नाही आहे. हे मल्टी कलर्ड माळ आहेत, हे सगळे शेल पर्ल्सचे आहेत आणि हे रिअल पर्ल्समधलं आहे, ज्याला आपण वेगवेगळे प्रकारचे शेप्समध्ये बघू शकतो. हे जर्मन सिल्वरचे कानातले, गळ्यातले आणि हे सगळे हँडमेड क्रिएट केलेले दागिने आहेत.
साधारण याची म्हणजे प्राईस रेंज काय आहे?
प्राईस रेंज माझ्याकडे स्टार्टिंग रेंज इयरिंग्सपासून आहे, जे मी Gemstones चे बनवते ते 400पासून स्टार्टिंग रेंज आहे. आणि जे कानातले जे जर्मन सिल्वरमध्ये जे छान काम केलेले आहेत ते 1300पासून आहेत.
ते
गळ्यातले रेंज अराउंड 3000पासून आहे आणि सिंगल माल असेल तर 1200पासून आहे. हो, thank you so much.
ओके, धन्यवाद. खूप खूप आपले खूप खूप धन्यवाद आहेत आपण माहिती दिल्याबद्दल.
आपण जे दागिने पाहिलं ती एक कला आहे आणि ती कला शिकण्यासाठी देखील कोर्स करावा लागतो. इंडियाच्या बेस्ट इन्स्टिट्यूटमध्ये मॅडमनी हा कोर्स करून आपली कला सादर केलेली आहे.
पाऊल कसं उचललं याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया, जेणेकरून ही भविष्यातील प्रत्येक कलाकारासाठी एक मोटिवेशनल म्हणजे स्पीच ठरेल.
मी नमस्कार.
नमस्कार.
ॲक्च्युली मी जेमॉलॉजी म्हणून एक कोर्स असतो, ते मी 4 महिन्याचा ते पण कोर्स केलं. आणि त्याच्यानंतर मला काय, कारण लहानपणीपासून खूप क्रिस्टल आवडायचे, तर माझा मी बाय प्रोफेशन मी टीचर होते आणि B.Ed आणि MA in English literature मी केलं होतं.
बरोबर.
पण मला ह्याच्यात यायचं होतं ह्या फील्डमध्ये, म्हणून मी स्विच केली माझी फील्ड आणि मी ज्वेलरी डिझायनरचा कोर्स केलं आणि डायमंड ग्रेडिंगचा कोर्स केलं. आणि 6 वर्ष मी जॉबला होते लॅबॉरेटरीमध्ये मुंबईला, जर्मनीच्या बेल्जियम बेस्ड कंपनी होती, तिथे मी 6 वर्ष जॉब केलं. आणि त्याच्यानंतर माझा जेव्हा एक्सपर्टाईज आला स्टोनला व्यवस्थित हँडल करायचा, तेव्हापासून मी माझा फ्रीलान्स चालू केलं आणि डायमंडचे पण रिअल दागिने तेव्हापासून मी बनवते. आणि माझे कोर्सेस जे आहे ते 4-4 मंथ्सचे ते डिप्लोमा कोर्सेस असतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा तुम्हाला एक्सपिरियन्स आला तेवढं तुम्हाला एकदम एक एक्सपर्टाईज होत होत जातो पुढे जाऊन.
बरोबर.
तर मला 21 इयर्स झाले याच्या फील्डमध्ये.
ओके.
Thank you.
तर आपण पाहिलंच, खूप सुंदर असं शॉप आहे आणि प्रत्येकाला पसंत येईल असं आहे आणि खूप सुंदर अशी ज्वेलरी आणि रेट देखील खूप छान आहे आणि उत्कृष्ट कलाकृती आहे. आणि विशेष Alibag beach जो आहे ना त्या हवेशीर ठिकाणी आहे. म्हणजे तुम्ही जर आलात ना की अगदी म्हणजे शरीराने देखील खुश आणि मनाने देखील खुश आणि ज्वेलरी बघून आणखी देखील खुश. मला ॲड्रेस मी सांगितलेला आहे, तेव्हा या शॉपला नक्कीच भेट द्या. आणि हा आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही चांगली गोष्ट जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल. सर्वांना खूप खूप धन्यवाद.